नमस्कार मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत नित्या राजमाला आई अशी हाक मारलीस ना गं तू मग असं विचारते. तर त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी राजमा अण्णांना अण्णा अशी हाक मारते. नेमकं तेव्हा शालिनी आणि सोमनाथ आडोशाला उभा राहून ते सर्व बघतच असतात. तर तेव्हा शालिनी सोमनाथला ची वाचा कशी काय फुटली अशी बोलते. तर तिचं तोंड बंद करावं लागणार तर महागात पडेल आपल्याला असं बो म्हणते. तर त्यानंतर अधिराज नित्याला घेऊन वसुंधराकडे जातो आणि जर परत तुम्ही त्या मॅडमच्या वाटेला गेलात ना तुमची वाट लावून टाकेल मी अशी धमकी देतो. तर तेव्हा रावसाहेब रागाने स्टूल घेतो आणि अधिराजच्या अंगावरती जातो. तेव्हा अधिराज आपल्या पायाने मारतो. तेव्हा रावसाहेब जाऊन बाजूला पडतो. पुढील भागामध्ये काय होणार हे पाहणे रंजक ठरणार आहे. अशाच नवनवीन अपडेट्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा.